एक स्टुडंट होता आणि मी म्हणेल की yes, technically he was good आणि कम्युनिकेशन वाईजही त्याचं कम्युनिकेशन वगैरे चांगलं होतं. आमच्या प्लेसमेंट टीमने त्याचा एका चांगल्या कंपनीमध्ये इंटरव्ह्यू अरेंज केला. फक्त एक एक चूक याच्यामध्ये ही झाली की आम्ही त्याला ऑफिसला व्हिजिटला न पाठवता डायरेक्टली कंपनीच्या लोकेशनला त्याला आम्ही इंटरव्ह्यूला त्याला पाठवलं. जरा सकाळी लवकर इंटरव्ह्यू होता, साडेनऊ दहा वाजता वगैरे. आणि काही एका चुकीने तो अगदी खूप कॅज्युअल टी शर्ट, जसं की मध्यंतरी एक दोन वर्षापूर्वी एक ट्रेंड होता, त्या टी शर्ट्स वरती लिहिलेलं असायचं अपना टाइम आएगा काइंड ऑफ, ते खूप सगळ्यांमध्ये फेमसही झालेलं, अशा टाईपचा तो टी शर्ट घालून गेला आणि लाईक इंटरव्ह्यू वॉज शॉक.
हं, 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 हं.
आणि येस, त्याचं स्किल्स वगैरे सगळं व्यवस्थित होतं, पण कुठेतरी आपण जर प्रोफेशनल ठिकाणी जातोय तर बेसिक इटिकेट्स असतात जे शब्दात मे बी सांगितले जाणार नाही की आपण फॉर्मल्स मध्ये असावं, एक वेल प्रोफेशनल असावं. अगदीच फार केसांची पोनी बांधून आपण काय कुठल्या गाण्याच्या कॉन्सर्टला किंवा वगैरे नाही जाते. थोडंसं एक वेल बिहेव्ड, वेल मॅनर्ड एक टीम मेंबर, कारण आपल्याला काम टीम मेंबर सोबत करायचं.
बरोबर.
आपल्या एकट्यामध्ये सगळे स्किल्स असले तरी आपण एकट्या म्हणून अख्खी कंपनीचं डेव्हलपमेंट नाही करणार. सो असा एक सिनारिओ त्याच्यामध्ये झालेला.